नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी पावसासंबंधी मोठी बातमी येत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये पावसाचा जो खंड आहे तो संपूर्ण राज्यातील अनेक परिसरात मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी दुपारी पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की राज्यातील बहुतेक भागामध्ये पावसाने उघडीप दिली असली तरी परंतु पावसामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की आज सायंकाळी व दुपारी कोणत्या परिसरात पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस बघण्यात. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. या परिसरात हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भ तसेच मराठवाड्यातील लातूर, सोलापूर, सांगली या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो बीडला देखील काही परिसरात जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. सातारा, पुणे या परिसरात त्या ठिकाणी पाऊस त्या ठिकाणी उघडीप राहण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की कोकण किनारपट्टीला देखील सकाळपासूनच मुसळधार पावसाच्या सरी झोडपून काढत आहे आणि या परिसरात देखील दुपारी व सायंकाळी रात्री उशिरापर्यंत जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसराला देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नगर या परिसरात तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा खंड कायम राहण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की बीड, लातूर या परिसरात जोरदार, नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील तुरळक भागामध्ये जोरदार ते मुसळधार, आदिलाबादला देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे या परिसरात कुठेतरी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.